Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Current electricity हा लेसन स्टार्ट केलेला आहे. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये number of resistors are connected in parallel, हेच सुद्धा तुम्हाला एक्झाममध्ये 3 मार्क्ससाठी क्वेश्चन हा विचारला जाणार आहे की जर तुमचे रेजिस्टर हे पॅरलली जॉईन केलेले असेल, पॅरलली अरेंजमेंट केली असेल, तर त्यांचे काय कॅरेक्टरिस्टिक आहे, चला समजून घेऊया. सो फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक तुमच्यासमोर आहे, काय म्हणतात? The inverse of effective resistance is equal to the sum of inverse of individual resistance. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपला formula, that is 1 upon RP. The inverse हा काय आहे? याचा इनव्हर्स म्हणजे 1 upon inverse of individual inverse of effective resistance in parallel is equal to inverse of individual resistance in parallel. या हे जे individual R1, R2, R3 हे पॅरलली इंडिव्हिज्युअल होते, त्यांच्या सम बरोबर, त्यांच्या समच्या इनव्हर्स बरोबर काय असतो? हा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स एवढा असतो. म्हणजे हा आपला पहिला फॉर्म्युला, तोच तुम्हाला शब्दामध्ये दिलेला आहे. काय? The inverse of effective resistance is equal to sum of the inverses of their individual resistance. I think तुमचा फर्स्ट पॉईंट इथे क्लिअर झाला असेल. Let's see the next point. The current flowing through the individual resistor is proportional to the inverse of its resistance and the total current flowing through the circuit is the sum of the currents flowing through the individual resistance. Total current किती असणार आहे ह्याच्यामधून? आय किती असणार आहे? I1, I2 आणि I3 बरोबर असणार आहे. कारण आपण त्या अरेंजमेंटमध्ये सेपरेट सेपरेट काय लावलेलं होतं? ॲमीटर बसवलेलं होतं. ठीक आहे, सेपरेट सेपरेट ॲमीटर बसवलेलं होतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये I1, I2 आणि I3 यांच्या टोटल बरोबर काय असणार आहे तुमचा total current flowing through the resistor. So total current किती असणार आहे? या तिघांच्या ॲडिशन बरोबर असणार आहे. त्यानंतर थर्ड पॉईंट, ॲज नेहमीप्रमाणे रेजिस्टर सिरीजमध्ये काय होतं? तुमचा करंट कॉन्स्टंट होता. याच्यामध्ये काय कॉन्स्टंट आहे? Potential difference is constant here. Potential difference काय असणार आहे? पॅरलल अरेंजमेंटमध्ये तुमच्या कॉन्स्टंट असणार आहे. The effective resistance are connected in parallel is less than the least resistance of the individual resistance. आता याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ काय आहे? The effective resistance, effective means जो टोटल जो रेजिस्टन्स आहे, जो RP आहे, त्याची value, resistance of resistance is connected in parallel is less than the least resistance of the individual resistance. म्हणजे याची जी व्हॅल्यू आहे ती कमी असणार आहे. कशापेक्षा? ह्या जे इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स आहे त्याच्यापेक्षा. म्हणजे ही व्हॅल्यू या सगळ्यांपेक्षा काय आहे तुमची? ही इफेक्टिव्ह रेजिस्टन्सची याच्यापेक्षा काय असणार इथे? कमी येणार आहे. जसं आपण सिरीज अरेंजमेंटमध्ये बघितलं, सिरीज, आता मी तुम्हाला इथे साईड बाय सिरीज पण सांगते, म्हणजे तुम्हाला डिफरन्स पण क्लिअर, डिफरन्स ऑलरेडी मी तुम्हाला सांगणार आहे. सिरीजमध्ये आपण काय बघितलं? RS घेतला, R1, R2 आणि R3 यांच्या ॲडिशन बरोबर असतो.
त्यानंतर तुमचं जर याच्यामध्ये काय असतं, तुमचं करंट कॉन्स्टंट असतो, म्हणजे काय असतो इथे V is equal to V1, V2 आणि V3 असतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये तिसऱ्या पॉईंटमध्ये काय होतं, इथे काय कॉन्स्टंट आहे हे तुम्ही लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला डिफरन्स पण क्लिअर होईल आणि न्यूमरिकल सॉल्व्ह करायला पण तुम्हाला काही अडचण येणार नाही. त्यानंतर इथे काय असतो, तुमचा I constant असतो. आय काय असतो, कॉन्स्टंट होतो. चौथ्या पॉईंटमध्ये आपण कसं बघितलं की जो effective resistance it is greater than R1, it is greater than R2 and it is greater than R3 सुद्धा असतो. इफेक्टिव्ह रेजिस्टन्स हा नेहमी, कारण आपण बघितलं 15 ओहम, 3 ओहम, 15 ओहम बघितलं होतं, 3 ओहम, 4 ओहम. मग यांची जर आपण ॲडिशन केली 15 आणि 3 18, 19, 20, 21, 22, 22 जी आहे ती 15 पेक्षा मोठी, 22 जी आहे ती 3 पेक्षा मोठा, 22 जो आहे तो 4 पेक्षा मोठा. हे आपण सिरीजच्या बाबतीत बघतो, हे आपण पॅरललच्या बाबतीत बघतो आहोत. येते लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर शेवटचा point, the arrangement is used to reduce the resistance in circuit. आता याच्यामुळे काय होणार आहे, रेजिस्टन्स डिक्रीज होणार आहे. Resistance is reduces. Resistance reduce झाल्यानंतर काय इन्क्रीज होणार आहे तुमचं? रेजिस्टन्स जर रिड्यूस झाला तर काय होणार आहे, करंट फ्लो इन्क्रीज होणार आहे. करंट फ्लो इन्क्रीजेस म्हणजे कधीही तुम्ही सिरीज अरेंजमेंट केली तर तुमच्या सर्किटमधून कमी इलेक्ट्रिसिटी जाणार, कारण रेजिस्टन्स वाढलेला आहे ना. मग सॉरी पॅरलल मध्ये, सिरीज मध्ये काय होणार आहे, सिरीज मध्ये जर तुम्ही केल्यानंतर काय होणार आहे, तुमचं करंट फ्लो कमी होणार आहे, कारण रेजिस्टन्स तिथे वाढणार आहे. याच्यामध्ये काय करणार तुम्ही, resistance is decreases, resistance is increases. Parallel मध्ये ही तुमची पॅरलल आहे, लक्षात घ्या, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, लक्षात ठेवा, हे खूप इम्पॉर्टंट आहे. पॅरलल आणि हे सिरीज, हे काय आहे तुमचं सिरीज अरेंजमेंट. हे सगळ्यात महत्वाचे पॉइंट्स आहेत तुमचे, 3-3 मार्क्स मिळवून देणारे, डिफरन्स सगळं तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारे पॉइंट आहे. रेजिस्टन्स इन्क्रीजेस, रेजिस्टर वाढला की करंट फ्लो काय होणार आहे, decreases. Current flow decreases. Current flow काय होणार आहे तुमचा याच्यामध्ये कमी होणार आहे. म्हणजे तुम्हाला इन शॉर्ट लक्षात आलं असेल की पॅरलल अरेंजमेंट कशासाठी करायचे. पॅरलल अरेंजमेंट आपल्याला करंट फ्लो जर वाढवायचा असेल, इन्क्रीज करायचा असेल तर पॅरलल करा, आणि कमी करायचं असेल तर तुम्ही काय करा, सिरीज अरेंजमेंट करा. ठीक आहे, येते लक्षात? So all these are the very important key point about the all the resistance which are connected in parallel and connected in series. त्याचा आपण साइड बाय अभ्यास केलेला आहे. आता एक महत्वाचा एक पॉइंट राहिलेला आहे, तेवढा एक्सप्लेन करते. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकात पेज नंबर 41 वरती हा ऑरेंज कलरचा एक बॉक्स दिलेला आहे, तेवढा फक्त समजून घेऊया आणि मग पॅरलल अरेंजमेंट आपली संपली. काय दिलेलं आहे या बॉक्समध्ये बघा, if any one of the several bulbs are connected in parallel becomes non function.
Non functional. बघा, सिरीज अरेंजमेंट, पॅरलल अरेंजमेंट आहे. इथे एक बल्ब जोडलेला आहे, इथे एक बल्ब जोडलेला आहे, इथे एक बल्ब जोडलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणलं. Some damage in the filaments, याच्यामधला जो फिलामेंट्स असतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, याच्यामध्ये काय असतात, हे अशा पद्धतीने फिलामेंट्स असतात. हे काय असतात, अशा पद्धतीने हे फिलामेंट्स असतात. समजा काही कारणाने एखाद्याचा हा फिलामेंट उडाला, उडाला म्हणजे काय, उडून नाही जातो फिलामेंट, तिची जी टंगस्टनची जी वायर असते ती काय थोडीशी ब्रेकडाऊन होत असते. हाय व्होल्टेजची इलेक्ट्रिसिटी ज्यावेळेस जाते त्यावेळेस ती ब्रेकडाऊन झाली. The circuit does not, मग आता हा ब्रेक डाऊन झालेला आहे. जसं सिरीज अरेंजमेंटमध्ये बघितलं, सिरीज अरेंजमेंटमध्ये आपण अशा पद्धतीने तीन बल्ब जे लावलेले होते, याच्यामधला एक बल्ब जरी खराब झाला तरी त्याच्यातून Current Electricity पास होत नाही. परंतु तुमच्या पॅरलल अरेंजमेंटमध्ये हा बल्ब जरी खराब झाला, the circuit does not break as the current flows through the other path and the rest of the bulbs light up. म्हणजे सर्किट काय होत असतं, ब्रेक होत नाही, करंट तरी काय होत असतो, याच्यामधून फ्लो होत असतो आणि बाकीचे बल्ब हे लागतात, बाकीचे बल्ब लागतात. याच्यावर टोटली अपोजिट, याच्यातून करंट फ्लो होणार नाहीये. का? कारण की एक बल्ब जरी खराब सगळं खराब. याच्यामध्ये एक जरी खराब झाला तरी काय होत असतो, करंट फ्लो होत असतो, सर्किट कंप्लीट होत असतं आणि बाकीचे बल्ब हे लागत असतात. ठीक आहे. When several bulbs are connected in parallel, they emit the same amount of light as when they are connected individually in the circuit, while bulbs connected in series emits less light. म्हणजे आपण याच्यामध्ये काय बघितलं होतं, आता हा पॉइंट नक्की काय आहे छानपैकी समजून घेऊया की ज्यावेळेस आपण सिरीज मध्ये ही अरेंजमेंट काय आहे तुमची बल्बांची सिरीज, ही अरेंजमेंट काय आहे तुमची बल्बांची पॅरलल अरेंजमेंट आहे. ज्यावेळेस आपण सिरीज मध्ये बघितलं, ही तीन बल्ब आहे, याची जी आहे ही लेस असणार आहे, एका बल्बची पॉवर ग्रेटर, एका बल्बची पॉवर तुमची इथे ग्रेटर असणार आहे, कारण का इथे रेजिस्टन्स जास्त आहे, करंट फ्लो कमी होणार आहे. पण ज्यावेळेस आपण जे बल्ब आहे ते अशा पद्धतीने काय करत असतो, पॅरलली जॉईन करत असतो, अशा पद्धतीने आपण पॅरलली जॉईन करत असतो, त्यावेळेस काय होत असतं, ती जी बल्ब आहे ते काय करत असतात, दे इमिट्स मोर लाईट. म्हणजे ह्या अरेंजमेंटमध्ये, ही अरेंजमेंटमध्ये इलेक्ट्रिसिटी काय होणार, हे तीन पॅरलली जोडल्यामुळे एकापेक्षा त्यांचा प्रकाश काय होणार आहे, जास्त पडणार आहे. एकापेक्षा त्याचा प्रकाश काय होणार जास्त, म्हणजे टोटली ही अरेंजमेंट एकमेकांच्या अपोजिट. इथे एकाचा प्रकाश जास्त तिघांपेक्षा, इथे तिघांचा प्रकाश जास्त एकापेक्षा, कारण तिथे अरेंजमेंट काय आहे तुमची पॅरलल आहे. सो अशा पद्धतीने हे सगळे पॉइंट्स आपले इथे क्लिअर झालेले आहे. आणि पॅरलल अरेंजमेंट नक्की काय आहे हे तुमचं I think clear झाले असेल. जर तुम्हाला कोणी प्रश्न विचारला की 3 bulbs are connected in series, why the Glow of single bulb is more than the three bulbs because here resistance is more. काय लिहिणार आन्सर काय आहे तुमचं? Resistance is more, so there is less current flow, there is less current flow. Okay, आणि याच्या अपोजिट काय लिहिणार तुम्ही पॅरलल मध्ये? When arrangement in the parallel, the resistance is less. Resistance काय असणार आहे तुमचा? Resistance is less. So resistance कमी म्हणजे काय होणार? करंट जास्त फ्लो होणार. So more current flow, so more current flow, therefore the three bulbs, when the amount of light as then they are connected individually in the circuit is more, okay, when they are connected in the parallel. ठीक आहे. सो अशा पद्धतीने I think तुमचे प्रत्येक ईच अँड एव्हरी पॉईंट मी इथे क्लिअर करून घेतलेला आहे. आता याच्यावरती काही न्यूमरिकल्स आहेत ते बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.